पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते नाट्य संमेलनाच्या रंगमंचाचे उद्घाटन करण्यात आले. सोलापूर ही कलावंतांची भूमी आहे. कलावंतांना प्रोत्साहन मिळण्यासाठी जुळे सोलापूर येथे नाट्यगृह उभारणार असून त्यासाठी दहा कोटी निधीची तरतूद केली असल्याची घोषणा पालकमंत्री तथा उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या रंगमंचाचे उद्घाटन पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर, संमेलन कार्यवाह विजय साळुंके, प्राचार्य शिवाजी सावंत, संमेलन कार्याध्यक्ष प्रकाश यलगुलवार, समन्वयक कृष्णा हिरेमठ, रणजित गायकवाड, पी पी रोंगे, सहकार्यवाह विश्वनाथ आवाड, तेजस्विनी कदम, नरेंद्र काटीकर, दत्ता सुरवसे, मोहन डांगरे, भारत जाधव, नाट्यरसिक कलावंत आदी उपस्थित होते. पालकमंत्री म्हणाले, नाट्यगृह उभारण्यासाठी आवश्यक कार्यवाही करण्याच्या सूचना महापालिकेला केल्या आहेत. शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन सोलापूर येथे होत असल्याबद्दल आनंद आहे. संमेलन यशस्वी होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. नाट्यसंमेलन यशस्वी होऊन सर्वांच्या आठवणीमध्ये राहील यासाठी श्री सिद्धेश्वर व पांडुरंग चरणी प्रार्थना असल्याचे पाटील यांनी सांगितले. नाट्यसंमेलनाचे प्रास्ताविक विजय साळुंके यांनी केले, तसेच मनोगत प्रकाश यलगुलवार व प्राचार्य शिवाजी सावंत यांनी व्यक्त केले. नाट्यसंमेलनाचे प्रास्ताविक विजय साळुंके यांनी केले, मनोगत प्रकाश यलगुलवार व प्राचार्य शिवाजी सावंत यांनी व्यक्त केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.